गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा तालुक्यातील बावी येथील योगेश पाटील व निलेश पाटील यांनी Madha Loksabha मतदारसंघातून Dhairyashil Mohite Patil हेच विजय होणार असा विश्वास व्यक्त करीत ज्यांना वाटते Ranjitsinh Nimbalkar हे विजय होतील त्यांनी अकरा बुलेटच्या पैजेचं चॅलेंज स्वीकारावं असं आव्हान दिलं होतं. योगेश व निलेश पाटील या दोघा भावंडांना भाजप पराभूत होणार याचा मोठा आत्मविश्वास असल्याचं असल्यानेच हे आव्हान दिल्याची चर्चा होताना दिसून आली. आता हे आव्हान भाजप समर्थक अनुप शहा यांनी स्वीकारलं असून तुम्ही जेवढ्या बुलेटची पावती कराल तेवढ्या बुलेटची मी पावती करायला तयार असल्याचं आव्हान शहा यांनी पाटील बंधूंना दिलं आहे. एवढंच नाही तर मी हरलो तर मी त्यांना बावीस बुलेट देईन असंही खासदार निंबाळकर समर्थक फलटणचे माजी नगरसेवक अनुप शहा यांनी म्हटलंय.
सोशल मीडियाच्या माध्यमातून माढा तालुक्यातील उमेश पाटील व निलेश पाटील या दोन्ही भावांनी जाहीर आव्हान केलंय की मोहिते पाटील निवडून येणार, निंबाळकरांनी पैज लावा. मी त्यांचं आव्हान स्वीकारतो. ते अकरा बुलेटची पैज लावतायत. जर मी जिंकलो तर त्यांनी अकराच बुलेट द्यायच्या, मी जर हरलो तर मी त्यांना बावीस बुलेट देईल. माझं प्रति आव्हान आहे त्यांना. माढ्यामधनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरच होणार याबद्दल कुठलंच दुमत कुणाच्या मनात असायचं कारण नाही.